नमस्कार दोस्तों, आप सभी का चैनल पे बहुत बहुत स्वागत. दोस्तों, आज तारीख है एक मार्च दो हज़ार पच्चीस, वार है शनिवार और सुबह के अभी ग्यारह बज चुके हैं और हम अभी है लासलगाव प्याज के मार्केट में. हम प्याज का लाइव मार्केट देखने वाले, लाइव प्याज का भाव देखने वाले. ये क्विंटल का हिसाब का भाव रहता है, पर हंड्रेड के जी का हिसाब रहता है. और दोस्तों, ऑल इंडिया में या इंडिया के बाहर कोई कंट्री में अगर आपको प्याज चाहिए तो आप हमारे व्हाट्सएप पे कांटेक्ट कर सकते या हमें मेल भी भिजवा सकते. तो दोस्तों, वीडियो देखो, वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक करो, शेयर करो और दोस्तों प्लीज़ चैनल को सब्सक्राइब करो. काय भाव गेलाय?
एकवीसशे शहाऐंशी.
एकवीसशे शहाऐंशी गेलाय. मोठा मीडियम मिक्स आहे, एकवीसशे शहाऐंशी गेला आहे, two thousand one hundred eighty six rupees. बियाणं घरचं आहे का पुण्याचं आहे? घरगुती ना. पाहुणे, कुठला आहे कांदा?
कोळपेवाडी वेळापूर.
कोळपेवाडी वेळापूर. काय नाव?
गोरे, बापू साहेब गोरे.
काय भाव गेलाय?
एक साडे एकवीसशे.
साडे एकवीसशे गेला आहे. बियाणं घरचं आहे का पुण्याचं आहे?
घरचं आहे.
साडे एकवीसशे गेला आहे. बडा मीडियम मिक्स आहे, गावरान उन्हाळा कांदा आहे. Two thousand one hundred fifty rupees, साडे एकवीसशे ना, एकवीसशे पन्नास गेला आहे.
साडे कोणता चॅनल आहे?
G seven news YouTube. हो हो हो. पाहुणे, इथं कोण आहे?
हा, मीच आहे ना.
हा तो पण तुमचा आणि हा पण तुमचा.
ते नाही, आपल्याच आहे.
अरे वा, म्हणजे हा साईज वार तुम्ही आणलेला आहे बा.
हा, साईज आहे.
हा काय भाव गेला?
हा चो साडे चोवीसशे.
साडे चोवीसशे गेला आहे. <coughs> एकदम मोठी साईज आहे. साडे चोवीसशे रुपये, साडे चो चोवीसशे रुपये काय आहे, two thousand four hundred fifty rupees. बियाणं घरचं आहे का पुढेचं आहे म्हटलं?
घरचं आहे.
चांगली आहे ना क्वालिटी, काय अडचण नाही ना? चोवीसशे पन्नास रुपये गेलाय, मोठी साईज आहे. हा काय भाव गेलाय?
एकच भाव.
हा पण एकच भाव, ठीक आहे. ॲव्हरेजला कसा आहे एकदम? यंदाचा ॲव्हरेज कसं आहे?
ॲव्हरेज कमीच आहे.
हा ना, लागण कधीची होती?
लागण दहावीतली, सव्वीस सव्वीस दहा.
रान तर तुमचं काळच असेल नाही का? कोण आहे पाहुणे इथं? कुठले म्हटलं?
बख्तरपूर.
काय भाव गेलाय?
दोन हजार पंचावन्न.
दोन हजार पंचावन्न गेला. उन्हाळा कांदा आहे ना, बडा मीडियम मिक्स आहे. दोन हजार पंचावन्न, two thousand fifty five rupees. बियाणं घरचं का पुण्याचं?
घरगुती.
घरगुती. थोडा असं हे का बरं याला कांद्याला?
ताजं आहे ना.
त्याच्यामुळं का? पाहुणे, कुठला कांदा?
हा साताऱ्याचा.
काय नाव?
गणेश दौलत पतंगराव, अठराशे रुपये गेला.
अं, सातारा, आपला धुळगाव सातारा.
शेवगा सातारा. हो, जळगाव.
मला ओळखतं का?
अं, तुम्ही काय कोण म्हणतो?
हा, काय भाव गेलाय?
अठराशे रुपये गेले.
अठराशे रुपये गेलाय. गोल्टी आहे. बियाणं घरचं आहे का पुण्याचं आहे?
ते मिक्स आहे ते ना, काही पुण्याचं आहे, काही घरचं आहे.
अठराशे रुपये गेलाय, वन थाउजंड एट हंड्रेड, अठराशे रुपया.
ते सिंगल पत्ती असे ना तुझ्या.
हा हा हा. पाहुणे, कोण आहे इथं?
हे काय मालक आहे ना.
अं, कुठला आहे कांदा? पाटोदा. काय नाव?
कधी पडते?
लगेच. हा, काय भाव गेलाय? दोन हजार रुपये गेला. बियाणं घरचं आहे का पुण्याचं आहे काय?
दोन हजार रुपये गेला, टू थाउजंड. बडा मीडियम मिक्स आहे. पाहुणे, इथं कोण आहे?
आपण आहे ना.
दबंग <laughs> नाही, थोडा गॉगल चेंज झालेला आहे, दबंग नाही, वेगळा आहे. <laughs> काय भाव गेलाय?
हा चोवीसशे रुपये.
तुम्ही पावडर द्यायची वाटतं ना?
परदेश आहे.
अं, ठीक आहे. घोरपड आहे ना?
हो, बरोबर.
काय भाव गेला?
चोवीसशे.
चा- रान मुरमाड आहे का काळ आहे?
काळवट.
आणि बियाणं कोणतं आहे?
चायना.
साडे चोवीसशे ना? Two thousand four hundred fifty rupees, साडे चोवीसशे रुपये गेला आहे. मोठी साईज माल आहे एकदम, साडे चोवीसशे. मेहनत चांगली गेली दिसते तुम्ही.
पंचवीस अनिल.
कोण आहे इथं? पाहुणे, काय भाव गेला? तेवीसशे रुपये गेलाय. बियाणं कोणतं आहे? उन्हाळा कांदा आहे. बियाणं घरचं आहे का पुढेचं आहे? काय भाव गेला? चोवीसशे रुपये गेलाय. बडा मीडियम मिक्स आहे, चोवीसशे रुपये गेलाय. टू थाउजंड फोर हंड्रेड, चोवीसशे रुपये. घरचंच बियाणं आहे बा, चांगला आहे, क्वालिटी चांगली. रान काळा आहे का मुरमाड आहे? पाहुणे, कोण आहे इथं?
हे काय इड
तुम्ही आहे दादा? कुठले तुम्ही? बियाणं कोणतं आहे?
आपलं येतोय ना.
घरचं आहे पुढेचं आहे?
घरचं घर.
काय भाव गेलाय?
तो काय भाव झाला?
काय भाव गेला पाहुणे?
पावणे चोवीसशे नव्वद जाईल.
पावणे चोवीस. हा, चोवीसशे नव्वद गेलेला आहे. अं, बियाणं घरचंच आहे.
घरचं बियाणे.
चोवीसशे नव्वद आहे. ॲव्हरेज कसं आहे यंदाची पोझिशन?
आवरेज चांगलं आहे.
चोवीसशे नव्वद गेलेला आहे. Two thousand four hundred ninety rupees. एकदम मोठी साईज माल आहे, उन्हाळा कांदा आहे गावरान. चोवीसशे नव्वद गेला आहे. Two thousand four hundred ninety rupees. गुलटी गोल्टा कोणाचा आहे हा?
आपलाच आपलाच.
काय भाव गेलाय?
तो सोळाशे पंचवीस रुपये गेला.
सोळाशे पंचवीस गेलाय. गुलटी गोल्टा आहे, सोळाशे पंचवीस.
पंचवीस. लहान मोठं.
One thousand six hundred twenty five rupees, सोळाशे पंचवीस. पाहुणे, कुठले दादा?
सावकडा.
सावखेडा. काय नाव हो?
नवनाथ गोरे.
अं, बियाणं कोणतं आहे?
बियाणं हे येलोरच आहे.
अं, कसं आहे ॲव्हरेज वगैरे? बियाणं कसं आहे?
सहा पांडामध्ये तेरा साडे तेरा क्विंटल कांदे गेले.
पोझिशन चांगली आहे. औषधं किती वेळा कशी मारले काय?
तीन एक स्प्रे झाले.
अच्छा, काय भाव गेलाय?
हे तेवीसशे वीस जायले.
तेवीसशे वीस गेलेला आहे. तेवीसशे वीस रुपये. Two thousand three hundred twenty three rupees. तेवीसशे तीस ना?
वीस वीस.
वीस. Two thousand three hundred twenty rupees, तेवीसशे वीस रुपये.
तर तुमची लिंक कोणती आहे?
G seven news यूट्यूबला जा. पाहुणे, कोण आहे इथं? नमस्कार पाहुणे, काय भाव गेला?
बावीस रुपये.
काय, तुम्ही कुठले?
कानडी पाठवता.
बावीसशे रुपये. काय नाव हो?
संजय काळे.
बावीसशे रुपये गेलाय. Two thousand two hundred. बियाणं घरचं आहे का पुण्याचं आहे?
काय ते नाही सांगणार.
बावीसशे रुपये ना? टू थाउजंड टू हंड्रेड, बावीसशे रुपये गेलाय. बडा मीडियम मिक्स आहे, बावीसशे रुपये. हा, बरं बरं. कोबीचं यंदा अवघडच आहे. गोल्टी साहेब, कोण इथं? शेतकरी. कुठले तुम्ही? काय भाव गेली गोल्टी?
ही गेली चौदा अडुसष्ट.
चौदाशे अडुसष्ट गेले. गोल्टी आहे, चौदाशे अडुसष्ट गेले. बारीक गोल्टी आहे. बियाणं घरचं आहे का पुण्याचं आहे? चौदाशे अडुसष्ट, one thousand four hundred sixty eight rupees, चौदाशे अडुसष्ट.
बाबा, कांदा कुठला? आडगाव. काय नाव आपलं? काय भाव गेला? एकवीसशे साठ गेलेला आहे. बडा मीडियम मिक्स आहे. बाबा, प- बियाणं घरचं आहे का पुण्याचं आहे? एकवीसशे साठ गेलं आहे. Two thousand one hundred sixty rupees, एकवीसशे साठ रुपये. नमस्कार, कुठले म्हटलं तुम्ही?
पाट्या कोलटक.
पाटे. काय नाव?
शरद बाजीराव.
काय भाव गेला?
बावीसशे एक्केचाळीस.
बावीसशे एक्केचाळीस गेला आहे. एकदम मोठी साईज माल आहे. बावीसशे एक्केचाळीस गेला आहे. Two thousand two hundred forty one rupees, बावीसशे एक्केचाळीस. बियाणं कोणतं आहे? घरचं आहे का पुण्याचं आहे? नमस्कार, कुठले काका? काय भाव गेलाय? बावीसशे पंच्याहत्तर गेले. बियाणं घरचं आहे का पुण्याचं आहे? बावीसशे पंच्याहत्तर गेलेलं आहे. Two thousand two hundred seventy five rupees, बावीसशे पंच्याहत्तर गेलं आहे. इथं कोण आहे हो पाहुणे? तुम्ही का? काय भाव गेलाय? तुम्ही कुठले?
दैवत.
अं, बियाणं कोणतं आहे? घरचं आहे का पुण्याचं आहे? एकवीसशे किती? एकवीसशे चाळीस गेला. एकदम मोठी साईज माल आहे. एकवीसशे चाळीस गेलेला आहे. Two thousand one hundred fifty आपलं one thousand one hundred forty rupees, एकवीसशे चाळीस गेलेला आहे. कोण आहे इथं दादा? मालक कुठले इथं? कांदा कुठला आहे?
बोपाने.
काय भाव गेलाय?
साडे एकवीसशे रुपये.
आणि बियाणं घरचं आहे का पुण्याचं आहे? बावीसशे एकवीसशे एकवीसशे एक्केचाळीस गेलाय.
एकवीस. एक्केचाळीस.
बडा मीडियम मिक्स आहे. एकवीसशे एक्केचाळीस गेलेला आहे. एकवीसशे एक्केचाळीस, two thousand one hundred forty one rupees, एकवीसशे एक्केचाळीस रुपये गेलाय. एकवीसशे एक्केचाळीस गेलाय.
एक दोन आपला एक व्हिडिओ घ्या दादा.
नमस्कार दादा, कुठले तुम्ही?
नमस्कार. बोपाने.
काय नाव?
प्रशांत कुठे.
काय भाव गेलाय?
भाव गेला दोन हजार एकवीसशे.
दोन हजार.
एकवीसशे.
अं, थोडं बियाणं कोणतं आहे नेमकं? थोडं कलर बी मिक्स म्हणजे घर घरचंच आहे बा.
बियाणं एकत्रित होत. एकत्रित बियाणं.
काय भाव गेला?
एकवीसशे.
एकवीसशे गेलेला आहे. बडा मीडियम एक मिक्स आहे. एकवीसशे रुपये गेला आहे. Two two thousand one hundred, एकवीसशे रुपये.
येईल ना पण न्यूजला.
<laughs> तुम्ही काय भाव गेलाय? सोळाशे गेलाय. गुलटी साईज माल आहे, छोटा साईज माल आहे. सोळाशे रुपया, वन थाउजंड सिक्स हंड्रेड. बियाणं कोणतं आहे? चायना आहे. सोळाशे रुपये गेले, वन थाउजंड सिक्स हंड्रेड. पाहुणे, काय भाव गेला हो? बावीसशे एकसष्ट गेलाय. बियाणं कोणतं आहे? घर घरचंच आहे का? बावीसशे एकसष्ट गेला आहे. बडा मीडियम मिक्स आहे. बावीसशे एकसष्ट रुपये, two thousand two hundred sixty one rupees, बावीसशे एकसष्ट. इथं कोण आहे पाहुणे? काय भाव गेली गोल्टी?
चौदाशे सोळा.
कुठले तुम्ही?
नाही केलं.
काय भाव गेले?
चौदाशे सोळा.
चौदाशे सोळा गेले आहे. बियाणं कोणतं आहे? चौदाशे सोळा गेलं आहे. गोल्टी साईज आहे. चौदाशे सोळा, one thousand four hundred sixteen rupees, चौदाशे सोळा.
काका, कुठला आहे कांदा? काय नाव?
राजेंद्र निकम.
काय भाव गेलाय?
एकवीसशे साठ.
एकवीसशे साठ गेलाय. बडा मीडियम मिक्स आहे, एकवीसशे साठ. एकवीसशे साठ रुपये गेलाय. बडा मीडियम मिक्स आहे, एकवीसशे साठ. Two thousand one hundred sixty rupees, एकवीसशे साठ.
नाही, हाय, हाय, दोन्ही जोडे.
पाहुणे, कोण आहे इथं मालक?
ते काय?
काय भाव गेलाय? कोण आहे इथं? कुठले काका?
पाट पाट.
अं, काय नाव?
भानुदास निवृत्ती.
काय भाव गेलाय?
हा, दोन हजार गेलाय.
दोन हजार गेलाय. बडा मीडियम मिक्स आहे, दोन हजार रुपये गेलाय. बियाणं घरचं आहे का पुड्याचं आहे?
अरे, घरचं आहे.
भाव काय किती? दोन हजार कमी गेला खूप ना. टू थाउजंड गेलाय. हा, दोन हजार रुपया.
मिक्स माल आहे ना.
मिक्स आहे माल आहे, बरोबर. दोन हजार कमीच गेलाय, दोन हजार. काका, इथं कोण आहे?
मी आहे ना.
कुठले काका तुम्ही?
विष्णू गांगुर्डे, निंबाळे.
निंबाळे. काय भाव गेलाय?
हा, एकवीस बेचाळीस.
एकवीसशे बेचाळीस गेलाय. मोठा मीडियम मिक्स आहे, एकवीसशे बेचाळीस. Two thousand one hundred forty two rupees, एकवीसशे बेचाळीस. घरचं आहे का पुण्याचं आहे?
चायना, चायना.
चायना आहे ना. अजून किती शिल्लक आहे घरी कांदा?
थोडे आता वीस एक क्विंटल.
अच्छा. पाहुणे, कुठला कांदा? काय नाव? बियाणं कोणतं आहे? काय भाव गेलाय?
एकवीस छत्तीस.
एकवीसशे छत्तीस गेलाय. बडा मीडियम मिक्स आहे, एकवीसशे छत्तीस. Two thousand one hundred thirty six rupees, एकवीसशे छत्तीस गेलाय. कोण आहे पाहुणे इथं?
मी.
काय भाव गेलाय?
एकवीसशे.
एकवीसशे गेलाय. बडा मीडियम मिक्स, एकवीसशे गेलाय. कुठला आहे कांदा? गाव काय म्हटलं?
लासलगाव.
लासलगाव. एकवीसशे छत्तीस गेलाय. Two thousand one hundred thirty six rupees. बियाणं घरचं आहे का पुण्याचं आहे?
घरचं आहे.
घरचं. पाहुणे, कोण आहे इथं? नमस्कार. कुठले आपण? काय भाव गेलाय?
एकवी बावीसशे एक्कावन्न.
बावीसशे एक्कावन्न गेलाय. एकदम मोठी साईज माल आहे. बावीसशे एक्कावन्न गेलाय. Two thousand two hundred fifty one rupees. बियाणं घरचं आहे का पुण्याचं आहे?
पुण्याचं आहे.
पुण्याचं आहे. कोणता पुडा?
येलो.
येलो. कशी आहे म्हणजे यंदाची पोझिशन?
व्हरायटी चांगली आहे.
चांगली आहे ना?
माल पण विक्रीला चांगला असतो.
ओके ओके धन्यवाद.
चांगला भेटतोय ना.
ओके. कोण आहे दादा इथं? नमस्कार काका, कुठले? अं, काय भाव गेलाय?
बावीसशे एक.
काय नंबर आहे?
बावीसशे बावीसशे बहात्तर गेलाय.
नंबर.
बियाणं घरचं आहे का पुढेच आहे?
परत नंबर.
अठ्ठावीस.
बावीसशे बहात्तर गेलेला आहे. Two thousand two hundred seventy two rupees, बावीसशे बहात्तर. बडा मीडियम मिक्स आहे.
दहा तोच घेऊन जायले.
पाहुणे, कोण आहे इथं? अं, कुठले आपण? विखरणी. अच्छा, कदम का गोडसे? काय भाव गेलाय? बावीसशे पन्नास गेलाय. बियाणं घरचं आहे का पुण्याचं आहे? बावीसशे पन्नास गेलाय. बावीसशे पन्नास. एकदम वन कलर आहे. बावीसशे पन्नास गेलाय. Two thousand two hundred fifty rupees, बावीसशे पन्नास गेलाय.
बियाला एक नंबर.
हा ना, घरगुती बा म्हणजे चायना का नेमकं कोणतं आहे?
नारळी कांदा.
नारळी. ओके. दादा, इथं कोण आहे मालक?
इथं कोण मालक कोण आहे? कोण आहे इथं मालक? नमस्कार काका, कुठले तुम्ही? पाहुणे काय भाव गेला?
साडे चौदाशे.
कुठले तुम्ही?
दिगवत.
साडे चौदाशे. गोल्टी साईज आहे, साडे चौदाशे गेलेला आहे. छोटा साईज माल आहे, साडे चौदाशे रुपया. गोल्टी साईज आहे, one thousand four hundred fifty rupees. बियाणं कोणतं आहे भाऊ? घरचंच. पाहुणे काय भाव गेला? एकवीसशे रुपये. उन्हाळा कांदा आहे ना? कुठले आपण? पाचोरा. एकवीसशे रुपये गेले आहे. उन्हाळा कांदा आहे, मोठी साईज आहे, एकवीसशे रुपये. टू थाउजंड वन हंड्रेड, एकवीसशे रुपये. बियाणं घरचं आहे का पुढेच? कोणतं, कोणती कंपनी?
जिंदाल.
जिंदल. कसे आहे?
बियाणं जरा बरोबर नाही निघालं म्हणून, नाही तर चोवीसशे तेवीसशे पर्यंत गेले असते.
हां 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 एकवीसशे एकवीसशे गेलेला आहे.
जिंदालचं बियाणं.
बियाणं जिंदलचं आहे, बियाणं बरोबर निघालेलं नाही. टू थाउजंड वन हंड्रेड, एकवीसशे रुपये. उन्हाळा कांदा आहे. हां हां उन्हाळा कांदा आहे, गावरान. पाहुणे काय भाव गेला? बावीसशे रुपये गेलेला आहे. बडा मीडियम साईज मिक्स आहे, बावीसशे रुपये. कुठले पाहुणे? बावीसशे रुपये गेला आहे. टू थाउजंड टू हंड्रेड, बावीसशे रुपये. पाहुणे कोण आहे इथं? काय भाव गेला? कुठले तुम्ही? काय भाव गेलाय? एकवीसशे पंधरा गेलाय. बडा मीडियम मिक्स आहे, एकवीसशे पंधरा, two thousand one hundred fifteen rupees. बियाणं कोणतं आहे? एकवीसशे पंधरा गेलाय. घरगुती आहे का पुण्याचं आहे?
आमची गाडा चांगली शूटिंग.
नमस्कार. मग तुम्ही दररोज आहे ना इथं? कोण आहे दादा?
आपणच आहे.
अं, कुठले तुम्ही?
सांगा सांगा.
काय नाव?
सुशील ठाकरे.
कांद्याची क्वालिटी एक नंबर आहे बरं का. काय भाव गेलाय?
बावीस ऐंशी.
बावीस ऐंशी, थोडा कमीच गेला ना. बियाणं घरचं आहे का पुण्याचं आहे? बावीसशे बावीसशे ऐंशी गेला आहे. एकदम वन कलर माल आहे. बियाणं घरचं म्हणजे चायना आहे का हे?
हा, चायना म्हणजे.
बावीसशे ऐंशी गेला आहे. Two thousand two hundred eighty rupees, बावीसशे ऐंशी रुपये. बडा मीडियम मिक्स आहे. पाहुणे अं, उन्हाळा आहे का? कुठले आहे तुम्ही? थेटळ. काय भाव गेलाय?
पंधराशे एक्क्याऐंशी.
पंधराशे गेलाय. पंधराशे एक्क्याऐंशी गेलाय. गोल्टा आहे, पंधराशे एक्क्याऐंशी. गुलटी गोल्टा मिक्स आहे, पंधराशे एक्क्याऐंशी रुपये गेलाय. One thousand five hundred eighty rupees, पंधराशे एक्क्याऐंशी रुपये. उन्हाळे गावरान कांदा आहे. पाहुणे कुठला आहे ट्रॅक्टर? तळेगाव. काय नाव?
ओपन द्यावर मागचं.
काय भाव गेलाय? एकवीसशे ऐंशी गेलाय. बडा मीडियम मिक्स आहे, एकवीसशे ऐंशी रुपये गेला. बियाणं कोणतं आहे?
बियाणं साधं आहे.
घरचं आहे का? काय म्हटले भाव? एकवीसशे एकवीसशे ऐंशी गेलाय.
एकवीसशे ऐंशी.
बडा मीडियम मिक्स आहे, एकवीसशे ऐंशी रुपये गेलाय. Two thousand one hundred eighty rupees, एकवीसशे ऐंशी. पाहुणे कोण आहे इथं?
पाहुणे, कुठले तुम्ही? कांदा कुठला आहे? काय आडनाव? काय काय भाव गेलाय? बावीसशे एक्केचाळीस गेलाय. मोठी साईज आहे, मोठी बडा मीडियम मिक्स आहे. बावीसशे एक्केचाळीस गेलाय, बावीसशे एक्केचाळीस. बडा छोटा मिक्स आहे. Two thousand two hundred forty one rupees. बावीसशे एक्केचाळीस, बावीसशे एक्केचाळीस गेलाय. Two thousand two hundred forty one rupees. दादा, कोण आहे इथं मालक? आपलं नाव काय आपण कुठले आपण?
दीपक येरे, देवरगाव.
काय भाव गेलाय?
बावीसशे छत्तीस.
बावीसशे छत्तीस. अजून किती शिल्लक आहे?
अजून चार ट्रॅक्टर आहे.
चार ट्रॅक्टर शिल्लक आहे. बरं, बावीसशे छत्तीस गेलेला आहे. बडा मीडियम मिक्स आहे. बावीसशे छत्तीस रुपये, two thousand two hundred thirty six rupees. बियाणं घरचं आहे का पुढ्याचं आहे? कसं आहे, व्यवस्थित आहे का ॲव्हरेज? इथं कोण आहे दादा? ओ मालक, कोण आहे इथं? काय भाव गेलाय?
अठराशे रुपये.
अठराशे रुपये गेलाय. बडा मीडियम मिक्स आहे, अठराशे रुपये काय. बियाणं घरचं आहे का पुण्याचं आहे?
पुढेच आहे काय करतोय?
तुम्ही कुठले म्हटलं?
मरोळ.
मरोगी. काय नाव? जगताप कंपनी. आणि भाव काय गेला म्हटले? अठराशे रुपये गेलाय, थोडा कमीच गेलाय. बडा मीडियम मिक्स आहे, अठराशे रुपये गेलाय. थोडा ऊपर का कवर निकला है. अठराशे रुपये, वन थाउजंड एट हंड्रेड, अठराशे रुपये.
तू बोलला का?
काका, काय भाव गेला हो?
हा.
तेवीसशे त्र्याहत्तर गेलाय. तुम्ही कुठले? विटावं. तेवीसशे त्र्याहत्तर गेलाय. बडा मीडियम मिक्स आहे, तेवीसशे त्र्याहत्तर, two thousand three hundred seventy three rupees. बियाणं घरचं आहे का पुण्याचं आहे? घरगुती आहे. अं, म्हणजे चायनामध्येच येतं का हे?
डबल पत्ती.
डबल पत्ती. दादा, कुठे आहे मालक? कोण आहे?
नळखेडे.
काय नाव?
संजय रामारी कदम.
काय भाव गेलाय?
हे एकवीसशे सदोतीस.
एकवीसशे सदोतीस गेलाय. मीडियम बडा मीडियम मिक्स आहे. एकवीसशे सदोतीस, one two thousand one hundred thirty seven rupees. एकवीसशे सदोतीस ना? बियाणं घरचं आहे का पुण्याचं आहे?
घरचं आहे, घर.
घरचं आहे. एकवीसशे सदोतीस गेलाय, two thousand one hundred thirty seven rupees.